नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना नारी सारीजकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही या आधी देखील नारी सारीजवरती भरभरून प्रेम केलं आहे. आमचे खूप सारे हॅप्पी कस्टमर्स आहेत. याही वर्षी नारी सारीजकडे तितकाच नवीन स्टॉक, तितकाच काहीतरी युनिक स्टॉक आलेला आहे आणि यावर्षी देखील तुम्ही सगळे नारी सारीजवर तेवढंच प्रेम कराल याची आम्हाला खात्री आहे. आत्ता मी वेअर केली आहे खूप सुंदर अशी महाराणी पैठणी साडी. तुम्ही पाहू शकताय, खूप छान असा ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतोय रेड कलरची बॉर्डर आहे. खूप छान असं झिरो डायमंडचं वर्क देखील दिलेलं आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरही पूर्ण हेवी असा पदर आहे, पूर्ण पदरावरती वर्क आहे, झिरो डायमंडचं वर्क आहे, ऑथेंटिक असं डिझाईन आहे आणि त्याला देखील छान असे टॅसल्स देखील दिलेले आहेत. या साडीची किंमत जरी 10,000 असली तरी आता 50% ऑफ लग्नसराई स्पेशल ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 5000त मिळते आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. माझ्या मते ही साडी तुम्ही एंगेजमेंटला डेफिनेटली वेअर करू शकताय. अतिशय छान अशी ग्रीन कलरची साडी आहे. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा येलो कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या पैठणी, ब्रासो सिल्क, साऊथ पॅटर्न अनेक व्हरायटीच्या साड्या अवेलेबल आहेत आणि तितकेच कलर ऑप्शन्स देखील आहेत. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.